कोळीची भाजी बी आहे सर्व.
हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज मी अदितीला बॅलेटला घेऊन आले होते. दर शुक्रवारी तिचा बॅलेटचा क्लास असतो, एका घंट्याचा क्लास असतो दुपारच्या टाईमला. तर अदिती क्लासला गेलेली आहे आणि अन्वीला अजून तिचं एज थोडं कमी पडते, तर तिला अजून जाता येत नाही बॅलेटला, म्हणून तिला घेऊन मला असं बाहेर थांबावं लागते. तर इथं बरेचसे असे हा स्पोर्ट एरिया आहे, यामध्ये खूप सारे अशा फुटबॉलचं ग्राउंड आहे, त्याच्यानंतर बॅडमिंटन वगैरे खेळण्यासाठी असे वेगवेगळे छोटे छोटे इथं ग्राउंड आहे. त्याचबरोबर तिथं तुम्ही बघू शकाल तर तिथं रनिंगचा ट्रॅक पण आहे. मग तिथं मी अन्वीला घेऊन बसते. आता जरा समर असल्यामुळे बाहेर पण थांबता येते, नाहीतर मग आतमध्ये बसण्यासाठी पण जागा असते. तर मग आणि इथं ना दोन असे छोटे छोटे किंडरगार्टन पण आहे. तर अन्वी मग ते बघून तिथं आरामात अशी मस्त खेळते एकटी. तर एक थोडंसं छोटंसं गार्डन पण आहे आणि मग काही ट्रॅकवरती फिरते, तिथं रनिंग वगैरे करते, काही इकडे खेळते, तसं एक घंटा तिचा निघून जातो. तर तुम्ही बघू शकता खूप सारे लोक आता आलेले म्हणजे बाहेर उभे आहे. ऊन असल्यामुळे सर्व बाहेर बसू शकता निवांत. या दिवसाचे विंटरमध्ये मग बसण्यासाठी आतमध्ये सर्वांना जागा असते. क्लासला फक्त मुलं जातात आणि बाहेर मग वेटिंग जो एरिया असते तिथं जे पेरेंट्स असतात ते बसतात. तर इथं मला हे झाड ना दुरून बघितलं तर असं वाटत होतं की वडाचं आहे, पण जेव्हा मी जवळ जाऊन बघितलं तेव्हा मला कळालं की हे वडाचं झाड नाही. मी खूप खूप खुश झाली होती की हे वडाचं झाड आहे, चला आपल्याला मिळेल इकडे वटपौर्णिमेसाठी. तर अदितीचा क्लास झाला, ती आली आणि अन्वीला थोडंसं हाताला लागलं होतं, तर तिच्या दीदीची वाट बघत होती केव्हा दीदीला मी दाखवेल, आणि ती येताबरोबर रडायला लागली, तिला दाखवत होती. तर क्लास झाल्यानंतर मग आम्ही आलो इकडे, भाजीपाला थोडा घ्यायचा होता, टर्की शॉपला मी आले. तर तिथं आज मला मस्त शेपू आणि घोईची भाजी मिळाली. उन्हाळ्यामध्ये इथं या टर्की शॉपला घोईची भाजी मिळते. तर आज मला तिथं एक मिळाली छोटी, म्हणजे छोटी एक बंडल होतं त्याचं, जुडी जुडी होती, पण ठीक आहे, एक दोन भाजीसाठी छान आहे, जास्त मोठं नव्हतं, पण या दिवसाची खायला मिळते घोईची भाजी. तर मी एक शेपू आणि घोईची एक भाजी घेऊन आली. आणि तुम्ही बघितलं असणार जे तांबे पितळी स्वच्छ करण्याचं जे पाणी आहे, जादुई पाणी, ते खूप बघितलं मी, की खूप ऐकलं त्या पाण्याबद्दल की खरंच त्यांनी भांडे निघतात. तर आज मी म्हटलं चला आज आपण करून बघूया. शुक्रवार आहे, पूजा करायची होती, संध्याकाळची मांड्याची बाकी होती. तिथून आल्यानंतर भांडे क्लीन करत होती मी देवाचे, तर म्हटलं आपण या पाण्याने करून बघूया. इथं मी एक ते दीड ग्लास पाणी घेतलं आणि जे आपलं लिंबाचं सत्व सिट्रिक ॲसिड ते मी घेतलेलं आहे तीन चम्मच, त्याचबरोबर थोडंसं मीठ बी घेतलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये छान असं मेल्ट करून घेतलेलं आहे. ते मीठ वगैरे सा छान असं विरघळून घेतलेलं आहे चमच्यानी. आणि सिट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबाचं सत्व ते आपण ढोकळा वगैरे बनवण्यासाठी वापरतोच, तर ते हाताला एवढं काही हानिकारक नाही. तर हात पण म्हणजे हात पण पाण्यात गेले तर तेवढं काही हानिकारक नसते. तर माझे भांडे तसे एवढे काही खराब नव्हते, पण थोडेफार असे त्याला डाग वगैरे पडलेलेच होते. तर मग म्हटलं आपण करून बघूया. तर एक तांब्या बघा मी पाण्यात घातला तर मला एवढा म्हणजे असं काही वाटलं नाही. क्ली थोडी शाईन त्याच्यावरती आली जेव्हा मी पाण्यातून काढला त्याला, पण एवढं काही मला वाटलं नाही, कारण की त्याच्यावरती जे पाण्याचे डाग पडलेले होते ते काही निघत नव्हते. मला ते डाग म्हणजे जसेच्या तसे वाटत होते. म्हणजे मी जसे जसं पाहिलं तसं मला काही वाटलं नाही. चिकटपणा दिव्याचा वगैरे तो जसाचा तसा मला म्हणजे चिकटपणा पण एवढा काही निघत नव्हता. मला एवढं काही वाटलं नाही. तर मला असं वाटलं की माझे कमी भांडे खराब आहे म्हणून निघत नसतील, म्हणून मी इकडचं एक नाणं घेतलं. तर मी ते तांब्यात टाकून टाकून खूप खराब झालेलं होतं, तर नाणं मी पाण्यामध्ये टाकलं. तर ते टाकताबरोबर थोडंसं असं त्याचा कलर म्हणजे क्लीन झालं ते थोडंफार, पण असं पूर्ण क्लीन नाही झालं जसं की मी बघत होते व्हिडिओमध्ये. मी बरेचसे व्हिडिओ बघितले या पाण्याचे, तर असे असे बघितले की म्हणजे एकदम पाण्यात टाकायचे आणि एकदम क्लीन होऊन भांडे यायचे असं मी बघितलं. तर तेवढं मला तर काही वाटलं नाही. आणि मी तीन चम्मच घेतले, मला तर त्यात एक चम्मचच सांगितलं होतं, मी तीन चम्मच इथं वापरले. तर त्याच्याबरोबर आपलं हे ता देवाचं ते ताट वगैरे मी करून बघितलं, थोडी शाईन त्याच्यावरती येते, पण एवढी नाही जसे की आपण पितांबरी वगैरे सर्व क्लीन करतो तशी शाईन मला याच्यावरती एवढं वाटलं नाही. तर इथं आता आम्ही आरतीचं ताट घेतलेलं आहे. आरतीचं ताट थोडं दिव्यानी आणि आपले कापूर जाळल्याने थोडं खराब झालेलं आहे, तर ते पण मी पाण्यातून टाकते. याला ना वरून अशी थोडी शाईन आली, पण जे काळे डाग पडलेले होते काप कापरामुळे तर ते तर अजिबात निघत नव्हते, जसेचे तसे ते डाग राहिलेले होते. थोडं पाणी टाकल्यानंतर थोडीशी थोडीशी हलकीशी शाईन त्याच्यावरती आली. तर मला हे काही एवढं असं आवडलं नाही आणि एवढेसे काही भांडे याने निघत नाही. एकतर जे सिट्रिक ॲसिड आहे ते खूप महाग मिळते. आमच्या आम आम्ही इकडे राहतो, इकडे तर मिळतच नाही. मी घरून घेऊन आली होती ते छोटीशी पुडी, तेवढी माझ्याकडे होती. तर ते जर वापरलं प्रत्येक वेळी सर खूप लागते आणि त्याच्यापेक्षा मला असं वाटते लिंबू आणि मिठाने याच्यापेक्षा बेटर भांडे निघू शकतात.
तर तुम्ही बघितलं, मी परत परत ते भांडे पाण्यातून काढले त्या, पण ते काही एवढे क्लीन निघले नाही. तुम्ही बघू शकता याच्यावरती जे डाग आहे ते सर्व जसेचे तसे आहे. थोडीशी शाईन त्याला आलेली, पण जे डाग आहे, चिकटपणा जो आहे तो तसाचा तसा भांड्यांवरती आहे. जे आरतीचं ताट आहे ते तर काहीच निघाले नाही, काळे जे डाग आहे ते सर्व त्याच्यावरती आहे. तर याच्यापेक्षा ना मला बेटर आपली पितांबरी वाटली, कारण की पितांबरी थोडी घेतली आणि स्वस्त पण पितांबरी आपल्याला पडते याच्यापेक्षा, कारण हे सिट्रिक ॲसिड जे आहे ते खूप म्हणजे लिंबाचं सत्व तुम्ही बघत असणार, ते पावडर टाईप असते, ते जर तुम्ही बघितलं तर ते खूप महाग मिळते आणि एवढ्या ह्याच्यात जर आपण नेहमी नेहमी जे यूज केलं तर ते आपल्याला जास्त महागात हे पडते आणि एवढं क्लीन पण निघत नाही. पाणी पण तुम्ही बघू शकता की ती म्हणजे एवढं काही चिकट वगैरे मी एकदम हाताने घासून घासून बघितलं पण ते काही निघलं नाही. मग मी आपली मस्त पितांबरी घेतली आणि सर्व भांडे थोडीशी पितांबरी पावडरनं सर्व भांडे घासून काढले, तर भांडे एकदम चकाचक निघले. तर ते जे नाणं होतं मी ते पाण्यातून काढलेलं, त्याला पण फक्त एक पितांबरीचं बोटाने बोट घेतला आणि पितांबरीच्या त्या पावडरने थोडंसं घासून एकदम आपलं जे नाणं आहे ते नवीन असं चकाचकमध्ये झालं, भांडे पण सर्व तसे झाले. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही एकदा आणून हे ट्राय करू शकता. पण मी सजेस्ट करते तुम्हाला की हे एवढं म्हणजे निघतं, थोडं शायनिंग येते त्याला, पण एवढं नाही येत जसं की आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. खूप सारे मी बघितले तर त्यात असं दाखवलं आहे की एकदम भांडं टाकलं त्यामध्ये आणि एकदम शाईन आणि चकाचक निघलेलं आहे. पण तसे तर माझे काही भांडे निघलेले नाही, माहिती नाही, कारण मी तर थोडंच पाणी घेतलेलं आहे आणि तीन चम्मच ते जी पावडर आहे लिंबाचं सत्व आहे ते तीन चम्मच टाकलं, मीठ पण टाकलं बऱ्यापैकी, पण माझे तर काही भांडे निघाले नाही. तुम्हाला जर करून बघायचं असेल तर एक ट्रायल म्हणून तुम्ही करून बघू शकता. तर आपल्या पितांबरीने मी मस्त मी घ इंडियाला जेव्हा गेली होती, भारतात आली होती, तेव्हा छान असे चार पाच पुडे मी पितांबरीच्या घेऊन आलेली होती, कारण की बऱ्याच वेळा भांडे घासायला पाहिजे देवाचे. तर मी मस्त थोडीशी पावडर घेतली आणि चकाचक आपले सर्व भांडे घासून घेतले.
तर तुम्ही बघू शकता ते पाण्यातून काढलेले भांडे आणि हे हाताने घासून घेतलेले भांडे किती फरक आहे, किती छान क्लीन, म्हणजे कोणताही डाग नाही. मस्त हाताने घासून घेतले आणि पुसून घेतले स्वच्छ कपड्याने, तर एकदम नवे कडकडीत झाल्यासारखे आपले भांडे दिसत आहे. आणि एकदम कमी टाईममध्ये तुम्ही पितांबरीने हे भांडे घासू शकता. तर माझे मस्त मी सर्व भांडे घासून घेतलेले आणि जे नाणं आहे ते पण तुम्ही बघू शकता की एकदम असं नव्यासारखं झालेलं आहे ते. आणि मस्त फुलं आलेलं आहे, गुलाबाचं झाड आहे आमच्या दारी थोडं एक समोर, तर तिथं मस्त रेड कलरचे गुलाबाचे फुलं आलेले होते. आणि या फुलांचा जो ओरिजिनल आहे ना सुगंध, तो इतका छान आहे ते झाडाजवळ गेल्यानंतर. तर आज शुक्रवार होता म्हणून मी थोडेसे फुलं तोडून आणलेले, लाल कलरचे आहे म्हणून, आणि मस्त पूजेसाठी म्हणले पूजेला एकदम शोभा आली. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.